लोणंदमध्ये लाल मातीचा थरार, लोणंद केसरी 2026 कुस्ती दंगलीचा भव्य सोहळा. ग्रामीण कुस्तीची परंपरा, लाल मातीचा सन्मान आणि मल्लविद्येचा अभिमान जपत लोणंद येथील लाल माती कुस्ती केंद्र व मित्र परिवार यांच्यात संयुक्त विद्यमाने भव्य आणि निकाली कुस्त्यांचा कुस्ती महोत्सव लोणंद केसरी 2026 या नावाने आयोजित करण्यात आला आहे. हा थरारक कुस्ती दंगल सोहळा बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजता बोल्ट जिमच्या मागे, घोटेमाळ, लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे रंगणार आहे. या भव्य कुस्ती महोत्सवात महाराष्ट्रासह हरियाणा व नेपाळ येथील नामवंत, अनुभवी आणि कसलेले मल्ल आपली ताकद, डावपेच आणि कसब आजमावणार असल्याने पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमींमध्ये प्रचंड उत्सुकता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण भागात कुस्तीला नवे वैभव देणारा हा सोहळा कुस्ती रसिकांसाठी पर्वणी ठरणार आहे. या स्पर्धेतील सर्वात मोठे आकर्षण ठरणारी 3,51,000 रुपये रोख बक्षिसाची मुख्य कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांच्या विरुद्ध हरियाणा केसरी पैलवान अमित कुमार, मुंबई महापौर केसरी यांच्यात रंगणार असून या महामुकाबल्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच 2,51,000 रुपये रोख बक्षिसाची कुस्ती पैलवान संजय खत्री, लखा तालीम, कुरुक्षेत्र, हरियाणा यांच्या विरुद्ध पैलवान देवा थापा, नेपाळ यांच्यात होणार असून आंतरराज्य व आंतरराष्ट्रीय पातळीवरील संघर्ष पाहायला मिळणार आहे. याशिवाय पैलवान भारत मदने, मुंबई महापौर केसरी यांच्या विरुद्ध पैलवान योगेश पवार, उत्तर महाराष्ट्र केसरी, श्रीराम तालीम यांची लढतही कुस्तीप्रेमींना खिळवून टाकणारी ठरणार आहे. या भव्य दंगलीत 1,51,000 रुपयांच्या अनेक निकाली कुस्त्या आयोजित करण्यात आल्या असून त्यामध्ये प्रशांत शिंदे, धनाजी कोळी, शुभम कोळेकर, सूरज मुलानी, विजय बिचुकले, पैलवान अंगद बुलबुले यांच्यासारखे नामवंत मल्ल आपले कौशल्य, ताकद व डावपेच सादर करणार आहेत. यासोबतच विविध रकमेच्या अनेक चुरशीच्या कुस्त्यांचाही समावेश असणार. ही भव्य कुस्ती दंगल पैलवान नवनाथ भाऊ शेंडगे, लालमाती कुस्ती केंद्र लोणंद व मित्र परिवार यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आली असून ग्रामीण कुस्तीची परंपरा जपण्याबरोबरच नव्या पिढीला कुस्तीच्या मैदानाकडे आकर्षित करण्याचा हा स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रम असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. या ऐतिहासिक कुस्ती सोहळ्याचा लाभ घ्यावा, कुस्तीला प्रोत्साहन द्यावे आणि लाल मातीच्या परंपरेचा साक्षीदार व्हावे, असे आवाहन पैलवान नवनाथ भाऊ शेंडगे यांनी केले आहे.